धन्यवाद.
खरात.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र विधानमंड महाराष्ट्र विधानमंडळ सचिवालय नियम दोनशे त्र्याण्णव अन्वये विरोधी पक्षाचा जो प्रस्ताव आहे त्याच्या अनुषंगानं मी बोलण्यासाठी उभा आहे. अतिशय चांगली चर्चा अध्यक्ष महोदय सुरू होत असून आपण या ठिकाणी जे चर्चा करतो त्या चर्चेकडं शासनातील मंत्री महोदय लक्ष देतील आणि ज्या सूचना या ठिकाणी येतील त्याची योग्य वेळी योग्य ती दखल घेऊन त्यावर कार्यवाही होईल. जसं अगोदरच्या सदस्यांनी सांगितलं, त्यांच्या सगळ्या प्रश्नांची दखल शासनाने घेतली आणि त्यामुळे ते पुन्हा निवडून आले. आमची सुद्धा तीच विनंती राहील शासनाला की आमच्या सुद्धा मागण्याची दखल शासनाने घ्यावी, म्हणजे आम्हाला सुद्धा आमच्या जनतेला न्याय देता येईल.
बाबासाहेब घेतील.
अध्यक्ष महोदय, पाणी, आरोग्य, रस्ते आणि निवारा ह्या बेसिक गरजा आहेत आणि त्या अनुषंगानं जो काही रस्ते आहे हा सुद्धा मूलभूत गरज आहे. महाराष्ट्र शासनामध्ये जे बाकीचे प्रजिमा आहेत, हायवे आहेत, नॅशनल हायवेज आहेत, बाकीचे रस्ते आहेत, अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचं काम सुरू आहे. परंतु महाराष्ट्राची राज्याची निर्मिती झाल्यानंतर जो काही दुर्लक्षित पडलेला प्रश्न जो आहे तो म्हणजे शेत रस्ते, पाणंद रस्ते, गाव रस्ते, जोड रस्ते, म्हणजे खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली पायाभूत सुविधा जर कोणती असेल तर ती शेत रस्ते, पाणंद रस्ते आहे. या संदर्भामध्ये मातोश्री पाणंद रस्त्याची घोषणा या ठिकाणी झालेली आहे. तसंच बळीराजा पाणंद रस्ते महसूल विभागाने सुद्धा आजच घोषित केलेलं आहे. परंतु मला या निमित्तानं शासनाच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की या घोषणा चांगल्या होतात, परंतु याला बजेटरी सपोर्ट मिळत नाही. आणि आज सुद्धा जे काही शेतरस्ते, पाणंद रस्तेला जी काही मंजुरी दिलेली आहे त्याला शासनाकडे निधी नाही. इवन त्यांचा जो प्रस्ताव आहे तो बजेटमध्ये सुद्धा आलेला नाही, नॉन प्लॅनमध्ये सुद्धा आलेला नाही. म्हणून घोषणा ज्या या ठिकाणी होतात त्याला निधीचा सपोर्ट कशा प्रमाणे कशा प्रकारे मिळतो हे आम्हाला बघायचं आहे. अध्यक्ष महोदय, भूमी अभिलेख हा जो विभाग आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे. शेतरस्ते न होण्याचं कारण ज्या खा ज्या खुणा आहेत त्या व्यवस्थित त्याची मोजणी होत नाही. आणि भूमी अभिलेखाकडे माझ्या मतदारसंघातली गोष्ट सांगायची झाली तर यांच्याकडे अधिकारी कर्मचारी नाही. दुसरं, या एकूणच विभागामध्ये ही एक प्रकारची थोडीशी त्याला काय म्हणू उदासीन वृत्ती आहे आणि यांच्यामुळं अनेक म्हणजे महिनोन महिने त्या शेताच्या ज्या खुणा आहेत त्या रेग्युलराईज होत नाही आणि त्यामुळे रस्ते असेल किंवा महत्त्वाचे जे प्रश्न आहेत मार्गी लागत नाही. या विभागाला ट्रेनिंगची गरज आहे आणि या विभागामध्ये अधिकारी कर्मचारी यांना सुद्धा भरण्याची आवश्यकता आहे. त्याबद्दल शासनाने कार्यवाही करावी अशी माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, शेती प्रक्रिया उद्योग विदर्भ विशेषतः पश्चिम विदर्भ जो आहे त्यातही बुलढाणा आणि मेहकर भाग जर म्हटला तर हा शेतीशी संबंधित विभाग आहे. या भागामध्ये एम I D C G आली आहे परंतु तिथे कोणतेही शेती उद्योगावर आधारित प्रक्रिया केंद्र नाहीत. कुठल्या प्रकारचं इथं औद्योगिकदृष्ट्या शेतीशी संबंधित कोणते उद्योग नाही. म्हणून एम I D C किंवा शेती उद्योग विभागानं याकडे लक्ष देऊन या विभागाला या ठिकाणी एम I D सीची चांगली अद्ययावत जागा आम्हाला देण्यात यावी. अडीचशे ते तीनशे एकर जमिनीची आम्ही मागणी केलेली आहे आणि एम I D C सुरू करून ॲग्रो प्रोसेसिंग युनिट्स या ठिकाणी झालं पाहिजे. अध्यक्ष महोदय, अतिशय महत्त्वाच्या विषयाला मी या ठिकाणी हात घालणार आहे, तो म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये रिक्त जागांचं जे प्रमाण आहे ते तीन लाख आहे आणि जे काही सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्याच्यामध्ये त्र्याऐंशी टक्के जे तरुण आहेत, युवक आहेत ते बेरोजगार आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जवळजवळ तीन लाख व्हॅकन्सी आहेत, रिक्त पद आहेत. त्यातल्या एका गृह विभागाचं जर बोलायचं झालं तर या गृह विभागामध्ये पोलिसांच्या आणि इतर अधिकारी कर्मचाऱ्यांच्या जवळपास पंधरा हजारापेक्षा अधिक पदे जी आहेत ही रिक्त आहे. असं असताना या जागा न भरता जे शासन शासनाची कारवाई आम्हाला काय समजायला मार्ग नाही. असं असताना सुद्धा एकीकडे मोठमोठाले रस्ते, हायवेज होतात, समृद्धी होते, समृद्धी महामार्ग होतो, त्यानंतर सिमेंटचे अनेक मोठमोठाले रस्ते होतात, मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन होतो, याच्यासाठी कोटीच्या कोटी, लाखो कोटी, हजारो कोटीचा जो खर्च आहे तो शासन खर्च करतं. मात्र जी काही ह्युमन रिसोर्सेस ज्याला म्हणू आपण, मा एच आर म्हणजे मानवी जी काही संपत्ती आहे त्याचं संवर्धन करणे, मन मनगट आणि जी काही बुद्धी आहे ती बळकट करण्याच्या दृष्टीनं शासन अजिबात काम करत नाही. शिक्षण शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण सेवक यांनी आणलेला आहे, त्याच्यामध्ये त्याला तीन तीन पाच पाच वर्ष सेवक म्हणून, रोजगार सेवक म्हणून काम देण्यात येतं. अंगणवाडी सेविका असेल, ऊर्जा विभागातील कंत्राटी कर्म कर्मचारी असतील, आशा सेविका असतील, ग्राम रोजगार सेवक हा एक प्रकार आहे आणि अशा अनेक ठिकाणी कंत्राटी पद्धती या ठिकाणी आणलेली आहे. चतुर्थ श्रेणीची नवीन पदभरती त्याच्यामध्ये आकृतीबंधमध्ये यांना काढूनच टाकलेलं आहे आणि आता ही सगळं जी काय पदं आहेत ती चतुर्थ श्रेणीची आणि बाकीची जी पदं आहेत ती काढून टाकली आणि ती कंत्राटी पद्धतीनं आणलेली आहे. अध्यक्ष महोदय, ही कंत्राटी पद्धती या शासनाच्या संविधानाच्या मूळ तत्वाच्या मुळावर उठलेली आहे आणि म्हणून ही कंत्राटी पद्धती जी या राज्यामध्ये सुरू आहे ती एकूणच सगळीच्या सगळी कंत्राटी पद्धती आहे, ती रद्द होण्याची गरज आहे. आणि तुमची जे काही आज जे काही महाराष्ट्र शासन वाढतंय, लोकसंख्या वाढतंय, जबाबदारी वाढते, अशा वेळी आपली जी काही पदभरती झाली पाहिजे, जास्त लोकांना शासन सेवेमध्ये त्याच्यामध्ये सामावून घेऊन परमनंट नोकरी देण्याची आवश्यकता असताना हे कंत्राटी प्रकरण जे आहे ते वरचेवर वाढलेलं आहे. याच्यामध्ये बाहेरच्या आउटसोर्सिंग करणाऱ्या कंपन्या येतात, त्याही कुण्यातरी चेल्या चपाट्यांना दे देण्यात येतात. हे अतिशय बॅकडोर एंट्रीनं एक मोठं जे काही रॅकेट आहे हे महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि म्हणून ही कंत्राटी पद्धती हा जो प्रकार आहे महाराष्ट्र शासनानं, जो महाराष्ट्र शासन पुरोगामी आहे आणि सगळ्या गोष्टी सगळ्या देशाला काही नेतृत्व देतं, ई जी एस सारखी योजना आपण महाराष्ट्रात दिली, हे काय भुताटकी आणून ठेवली कंत्राटी पद्धतीची. आणि म्हणून ही कंत्राटी पद्धती महाराष्ट्राच्या हे जे काही जी काही सेवा शर्तीला लागलेलं ग्रहण आहे, ही जी काही इथली जी काही नोकर भरती आहे, कर्मचारी भरती आहे, जे काही लोक याच्यामध्ये आपलं भविष्य करू पाहतात त्याला एक प्रकारची अतिशय मोठी ही शॉर्टकट दिलेला आहे आणि आपल्या लोकांचं उखळ पांढरं करणारी ही कंत्राटी पद्धती आली आहे. त्या कंत्राटी पद्धती आणणाऱ्या सगळ्या शासनाचा, मागच्या आताच्या विभागाचा मी निषेध करतो आणि ही कंत्राटी पद्धती ताबडतोब रद्द झाली पाहिजे अशा प्रकारची मी मागणी या ठिकाणी करतो. अध्यक्ष महोदय, परदेशी शिष्यवृत्तीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी अनेक सदस्यांनी विषय मांडलेले आहेत. अनुसूचित जाती जमाती मागास प्रवर्गातल्या विविध विद्यार्थ्यांना ओव्हरसीज स्कॉलरशिप देण्यात येते आणि या विद्यार्थ्यांना परदेशामध्ये पाठवतो अध्यक्ष महोदय, आणि त्यांना महाराष्ट्र शासनाच्या विविध खात्यामधली शिष्यवृत्ती देण्यात येत नाही.
श्री हिकमत उढाण.
आता अलीकडं माझ्या मतदारसंघामध्ये एकनाथ वाघ नावाचा विद्यार्थी आहे अध्यक्ष महोदय, गरीब घरातला, तो हार्वर्ड विद्यापीठामध्ये गेलेला आहे, हार्वर्ड विद्यापीठामध्ये. आणि हार्वर्ड विद्यापीठाला जी काही शिष्यवृत्ती ओबीसी विभागामार्फत देण्यात येते, बहुजन कल्याण विभागामार्फत, त्याला तो तिथे गेलेला आहे सप्टेंबरपासून, अजूनही त्याला एकतर ट्युशन फी पण दिलेली नाही आणि जी काही शिष्यवृत्ती आहे ती सुद्धा मिळालेली नाही. म्हणजे त्याला खाण्याचं वांदं होतं. होतं का अध्यक्ष महोदय, हे मुलं जेव्हा परदेशात जातात तेव्हा त्यांच्याकडे पैसा नसल्यामुळं ते पार्ट टाइम नोकरी करावं लागते त्यांना, आणि त्यामुळे जो पर्पज आहे बाहेर जाऊन शिक्षण घेण्याचा तो कुठेतरी हरून बसलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचं महाराष्ट्र शासनानं ज्या विविध खात्यामार्फत जे काही विद्यार्थी ओव्हरसीज शिक्षणासाठी बाहेर जातात त्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी. ओबीसी विद्यार्थ्यांना पीएचडी नोंदणी केल्यापासून फेलोशिप मंजूर झालेली आहे. बार्टीनं दिली, सारथीनं दिली, पण महाज्योतीनं हा विषय दिलेला नाही. मी मागच्या वेळेसच्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा मुद्दा अध्यक्ष महोदय उपस्थित केला होता, परंतु त्याच्यावर कारवाई झाली नाही. एक दोन तीन महत्त्वाचे मुद्दे माझ्या मतदारसंघापुरते ते मांडतो आणि मी थांबवतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये लोणार हे अतिशय ऐतिहासिक सरोवर आहे. या लोणार सरोवराचं पाण्याची पातळी सतत वाढते आहे आणि त्यामुळं त्या लोणार सरोवरामध्ये असलेल्या काठावरच्या मंदिरामध्ये चार चार फूट पर्यंत पाणी वाढलेलं आहे. तिथली जैविक संपत्ती नष्ट होत आहे. ही अतिशय चिंतेची बाब आहे आणि त्यामुळं या विषयावरती सरकारने लक्ष घालावं. महाराष्ट्र सुरक्षा बल जे आहे याच्यामध्ये जी काही लोक काम करतात ती फक्त एकोणीस हजार रुपये त्यांना मानधन मिळतं. या कर्मचाऱ्यांचं मानधन वाढवावं, यांना कायमस्वरूपी का याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यात यावं. तसंच बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकशे दोन रुग्णवाहिका वाहन चालकांना मागील अठरा महिन्यापासून वेतन दिलेलं नाही. अध्यक्ष महोदय, जुनी पेन्शन योजनेची मागणी सगळ्या सदस्यांना लावून धरलेली आहे. जुनी पेन्शन योजना ही अल्ट्रा व्हायरस आहे, ती सगळे सगळ्या लोकांनी ज्यांनी ज्यांनी मागणी केली आहे त्यांना ही मागणी देण्यात यावी. दुसरं, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यासंदर्भात सुद्धा खूप मोठी मागणी येते. त्यांना अतिरिक्त काम देण्यात या देण्यात येतं, त्यांचा प्रवास भत्ता त्यांना मिळत नाही आणि त्यांना जे मानधन आहे ते वेळेमध्ये मिळत नाही. महाराष्ट्र महिला विकास महामंडळ यामध्ये जे काम करणारे जे काही महिला आहेत त्यांना सुद्धा अध्यक्ष महोदय वेळेमध्ये पगार मिळत नाही.
हिकमत उढाण.
अशा अनेक मागण्या आहेत. महाराष्ट्र शासनानं या मागण्याकडे लक्ष द्यावं. अध्यक्ष महोदय, मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी.